नमस्कार, मितेश बाळकृष्णजी कराळे, संचालक, Phoenix Career Development Academy Wardha, bullet चालू घडामोडी या पुस्तकाचे लेखक, आपल्या सर्वांचे स्वागत करतो Phoenix Academy Wardha या आपल्या यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजच्या लाईव्हवरून. जे आपण कोणतीही वस्तू मार्केटातून घेतली का गपकन सरकार आपल्यावर जी एस टी हब काढते. Central government central G S T hub काढते. म्हणजे कपडे घ्यायला गेले तर अठरा टक्के टॅक्स आहे, त्याच्यातला नऊ टक्के टॅक्स सेंट्रल गव्हर्नमेंट घेते, नऊ टक्के टॅक्स स्टेट गव्हर्नमेंट घेते. आपल्या टॅक्सच्या माध्यमातून जो शासनाले पैसे भेटून राहिले त्याचा वापर लोकांच्या कल्याणासाठी आणि हितासाठी करणं सरकारची जबाबदारी आहे, संवैधानिक जबाबदारी आहे. या पैशावर डल्ला मारायचं काम बी जे पी सरकार आणि बी जे पी सरकार इनडायरेक्टली, म्हणजे भ्रष्टाचार आम्ही करत नाही पण भ्रष्टाचार करायचे आमचे वेगळे धंदे आहे, त्याच्यावर आजचा ह्या व्हिडिओ आहे. पैसा कसा खातला जातो, म्हणजे आम्ही मी नाही त्यातली आणि कडी लावा आतली, हा जो प्रकार आहे का आम्ही भ्रष्टाचार करत नाही पण भ्रष्टाचार खा कराचे धंदे कसे का कसे सुरू केले यायचे भ्रष्टाचार करायचे वेगळ्या पद्धतीचे धंदे आहे जे सर्वसामान्य लोकांच्या डोळ्यासमोर येत नाही. पण सुप्रीम कोर्टानं देवेंद्र फडणवीस सरकारच्या अशी कणपटात हाणली का डायरेक्ट आता असं समजा का पॅन्टातच झाली सरकारली, कारण सरकारपाशी उत्तरच नव्हतं. कारण कोणतंही गव्हर्नमेंटचं टेंडर देताना, टेंडर प्रक्रिया राबवत असताना जो टेंडरच्या निविदा सादर करतो का आम्ही हे टेंडर घेणार आहे त्याला लोवेस्ट रेट द्या लागते. म्हणजे टेंडरनं जर एखाद्या प्रोजेक्टसाठी आठ हजार करोड रुपयाची प्रोजेक्ट कॉस्ट ठरवली आहे तर कोणी, ठीक आहे, समजा एखाद्या कंपनीनं, ठीक आहे, समजा एखाद्या कंपनीनं सात हजार करोड प्रोजेक्ट कॉस्ट दिली, एखाद्यानं सहा हजार पाचशे करोड दिली, तर सहा हजार पाचशे करोडवाल्याले तो प्रोजेक्ट अलॉट होतो. म्हणजे गव्हर्नमेंट त्या माणसाने टेंडर देते कारण तो स्वस्त्यामध्ये बनवत आहे, त्याच्या सरकारचे दीड हजार करोड रुपये वाचत आहे. ठीक आहे, मग साधी गोष्ट आहे का गव्हर्नमेंट टेंडर देताना गव्हर्नमेंटचा नियम आहे जो लोवेस्ट टेंडर रेट देतो त्याला ते टेंडर भेटते. आता देवेंद्र फडणवीस सरकारनं का केलं तर मेघा इंजिनिअरिंग, आता मुंबईमध्ये एक बोगद्याचं काम होतं, मुंबई महानगरपालिकेची एक स्वतंत्र रस्ते बांधायची संस्था आहे, तिले म्हणते एम एस, ठीक आहे, Mumbai M M I D C म्हणजे मुंबई महानगरपालिका रोड डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन. ते मुंबई महानगरपालिकेतले जेवढेही रस्ते आहे म्हणजे मुंबई, मुंबईच्या आजूबाजूचे ठाणे, पालघर, मुंबई उपनगर, मुंबई शहर, कल्याण, डोंबिवली ह्या ज्या सहा सात महानगरपालिका आहे या महानगरपालिकेचे रोड डेव्हलपमेंटचं काम M M I D C करते, मुंबई महानगरपालिका रोड डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन. हिनं काय केलं, हिनं ठीक आहे निविदा रेट जे होते त्याच्यात lowest rate L and T नावाच्या कंपनीनं दिले. आता एक दोन कंपन्या त्याच्यात रेशिंगमध्ये होत्या, एक मेगा इंजिनिअरिंग अँड ठीक आहे infrastructure limited M E I L. आता हे कंपनी कोण होय तर या कंपनीनं बी जे पीले सर्वात जास्त ठीक आहे इलेक्ट्रॉल बॉन्डच्या माध्यमातून बी जे पी पक्षाले फंडिंग केली.
ठीक आहे, हजार करोड रुपयाची हजार करोड रुपयाची हजार करोड रुपयाची फंडिंग हिनं इलेक्ट्रॉल बॉन्डच्या माध्यमातून दिली. मग आता त्याचे उपकार कसे फेडायचे? तर लोकांच्या पैशातून उपकार फेडायचे, असे देवेंद्र फडणवीस साहेबाचे उपकार. ठीक आहे, म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेब या कंपनीचे उपकार फेडत आहे. ठीक आहे, ही कंपनी, ठीक आहे, आता दोन प्रोजेक्ट होते मुंबईमध्ये उभारायचे. एक होता बोगद्याचा प्रोजेक्ट, ठीक आहे, आणि एक होता समुद्राच्या खाडीवरून पुलाचा प्रोजेक्ट. त्या दोन, एक उन्नत रस्ता महामार्ग आणि एक बोगदा, असे दोन प्रोजेक्ट होते. याच्यासाठी चौदा हजार करोड रुपयाच्या एम एम आर डी सीनं, ठीक आहे, निविदा काढल्या. आता याच्यात लोवेस्ट रेट, आता हे पहा, हे एल अँड टी कन्स्ट्रक्शन आहे आणि एल अँड टीले खूप मोठा अनुभव आहे. दिल्लीमध्ये नवीन संसद बांधली आणि त्याच्या आजूबाजूचा जो एरिया डेव्हलप केला तो एक, ठीक आहे, टाटाच्या कंपनीनं आणि एल अँड टीनं केला आहे. एल अँड टी हे भारतातली नावाजलेली कन्स्ट्रक्शन कंपनी आहे. बाकी एल अँड टीबद्दल काही तुम्हाला सांगायचं काम नाही, पण ठीक आहे, एल अँड टीचा अनुभव आहे का तिनं मुंबईमध्ये जे, ठीक आहे, ट्रान्स हार्बर लिंक अटल सेतू बांधला, हा मोठं जाय अटल सेतूचं मुंबईच्या भोवताल उभं केलं. आता रपकन मुंबईत घुसता येते, मुंबईच्या ट्रॅफिकमध्ये लटकाचं काम नाही. एवढा मोठा हायटेक प्रोजेक्ट कोण केला? तर एल अँड टीनं केला. ठीक आहे, त्याच्यानंतर सेंट्रल विस्टाचा प्रोजेक्ट कोण केला? तर एल अँड टीनं केला. एवढा जबरदस्त, अजून लय प्रोजेक्ट आहे, लिस्टच आहे, पण याले टेंडर न देता, आणि टेंडरची कॉस्ट पहा, M M R D C Mumbai महानगरपालिका रोड डेव्हलपमेंट कॉर्पोरेशननं चौदा हजार करोड रुपयाच्या निविदा काढल्या. त्याच्यात एलिव्हेटेड रोड प्रोजेक्ट आहे, जो प्रोजेक्ट आठ हजार करोड रुपयाचा कोण घेतला? तर तो प्रोजेक्ट घेतला मेघा इंजिनिअरिंगले दिला. हिच्यापेक्षा सहाशे नऊ कोटी रुपये त्या रस्त्यासाठी, ह्या जो, ठीक आहे, सहाशे नऊ कोटी रुपयानं कमी रुपयानं टेंडर भरलं एल अँड टीनं. आता शासनाचा नियम आहे का कमी रुपयाचं टेंडर जो भरन त्याला भेटन, पण एल अँड टीले टेंडर नाही दिलं, कारण हजार करोड रुपये काढून द्यायचे होते मेगा इंजिनिअरिंगचे. हजार करोड रुपये काढून द्यासाठी तीन हजार करोड रुपयाचा फायदा मेगा इंजिनिअरिंग, ठीक आहे, इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्टले देण्यात आला. हजार करोड दान दे, मी तुले तीन हजार करोड रुपये गव्हर्नमेंटच्या पैशातून देतो तिजोरीतून, तू टेन्शन घेऊ नको. या हातानं तू आमच्या पक्षाला मदत कर, या हातानं तुले पैसे काढून द्यायची जबाबदारी आमची. अशा पद्धतीनं करोडो रुपये इलेक्शनमध्ये यायनं जे वाटले, ठीक आहे, लोकांपर्यंत असे बंडलाच्या बंडल, ग्रामपंचायत सदस्य, पंचायत सदस्य, चल दस हजार ले, जिल्हा परिषद सदस्य एक लाख रुपये घे, ठीक आहे का, एक लाखानं होत नाही, पाच लाख घे, चल मतदान आपल्याकडून पलटो. हे जे धंदे बीजेपीच्या काळात प्रचंड पैसा इलेक्शनच्या काळात जो येत होता तो इलेक्ट्रॉल बॉन्डच्या माध्यमातून पक्षाने जे फंडिंग आलं ते तर आलंच, अजूनही बाहेरून पैसा दिला असेल जो लोकांच्या नजरेत येत नाही, आणि तो पैसा मग यायले वापस कसा करायचा, तर आपल्या टॅक्सच्या पैशातून पैसे द्यायचे.
तीन हजार करोड रुपये दोन प्रोजेक्टमध्ये शासनाचे वाचत होते, पण शासनाने निविदा दिल्या मेगा इंजिनिअरिंग प्रोडक्टले. मग एल अँड टी सुप्रीम कोर्टात गेली आणि सुप्रीम कोर्टात दोन झप्प झप्प कानपटात हाणल्या आणि डायरेक्ट ही निविदा प्रक्रिया सरळ मग यायले उत्तर मागितलं महाराष्ट्र शासनाने. महाराष्ट्र शासनापाशी उत्तर नव्हतं. महाराष्ट्र शासन म्हणे आम्ही ही ठीक आहे आमचं चुकलं, आमची आम्ही ह्या निविदा प्रक्रिया कॅन्सल करतो. आता काहून कॅन्सल करतो, घ्या ना उरार. ठीक आहे, बरं झालं या देशात लोकशाही आहे, हुकुमशाही जर हे हुकुमशाहीचे जर लक्षण आहे म्हणजे कोणाचं लक्ष नसतं. आता समजा हे जर एल अँड टी गेली नसती, आता एल अँड टीले वारंवार सरकारचे प्रोजेक्ट घ्या लागते, तरी ना पंगा घेतला सेंट्रलले बीजेपीचं सरकार, स्टेटले बीजेपीचं सरकार, तरी एल अँड टीले सेल्यूट आहे का एल अँड टीनं सरकारच्या विरोधात जाऊन आपला आवाज बुलंद केला का आमच्यावर अन्याय होत आहे, आम्ही लोवेस्ट रेट देऊन आम्हाला दिलं नाही. आता आठ हजार करोड रुपयाचा बोगदा, ठीक आहे, याच्यात ठीक आहे एल अँड टीनं तर या बोगद्याच्या प्रोजेक्टमध्ये दोन हजार पाचशे एकवीस करोड रुपये कमी टाकले, ठीक आहे, त्यानं टाकले पाच हजार चारशे एकोणऐंशी कोटी रुपये. तरी हा प्रोजेक्ट म्हणजे आठ हजार रुपयाचा प्रोजेक्ट एल अँड टी म्हणते का आम्ही तुम्हाला ठाण्याच्या गायमुख पासून तर ठीक आहे ठाण्याच्या ठीक आहे ठाण्याच्या गायमुख ठीक आहे गायमुख स्टेशन पासून तर फाउंटेन हॉटेल जंक्शन पर्यंत बोगदा करायचा होता. हा बोगदा पाच हजार चारशे आठ हजार कोटी रुपयाचा बोगदा पाच हजार चारशे एकोणऐंशी कोटी रुपयात बनवून देतो म्हणते एल अँड टी. आणि याले भाऊ ठीक आहे तीन हजार करोड रुपयानं फायदा करून देणार होते. म्हणजे सरळ सरळ शासनाची इथं तीन हजार करोड रुपये ठीक आहे राऊंड फिगर वाचून राहिले. हे तीन हजार करोड रुपयाचा फायदा कोणाले तर मेगा इंजिनिअरिंग प्रॉडक्टले. तुम्हाला का वाटते? ठीक आहे, आता तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, भ्रष्टाचार हे सर्रास करत आहे पण भ्रष्टाचार करायचे धंदे अलग आहे. आता तू हे तू एक हजार करोड रुपये आमच्या पक्षाला जे दिले होते ते घेऊन घे, वरचे पैसे मले दे. आता मले दे म्हणजे गल्लुऱ्या खाणारे तीन लोक वरत बसले आहे. ठीक आहे, एक देवा भाऊ, एक अजित भाऊ, एक एकनाथ भाऊ, ठीक आहे, सब मिल बाटके खाऊ. ठीक आहे, समजलं का? देवा भाऊ, एकनाथ भाऊ, अजित भाऊ, सब मिलके मिल बाटके खाऊ. उरलेले दोन हजार करोड रुपये आम्हाला दे, एक हजार तू एक करोड तू घेऊन घे. हे असे धंदे सर्रास लोकांच्या टॅक्सच्या पैशाची उदयपट्टी चालू आहे. ठीक आहे, सरळ आमदार खासदार तर भाऊ आपल्या बीजेपीचे आमदार खासदार आपल्या आपल्या मतदारसंघात डायरेक्ट ठेकेदाराला सांगते बाकीच्या, तुला टेंडर टाकायचं नाही, तुझे टेंडर डायरेक्ट मंजूरच करत नाही. त्याच्या ठीक आहे त्याच्या जवळचे आमदार खासदाराच्या जवळच्या लोकांचे टेंडर मंजूर होते. बाकीचे ऑपोजिशनचे ज्या पक्षाने ज्यांना ज्यांना मदत केली असेल, काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना उद्धव ठाकरे, त्याच्यात ठीक आहे, म्हणजे त्याले टेंडर भेटू नाही देत. त्याले सांगते तुले लहानवाला देतो पाच लाख रुपयाचं, हे ठीक आहे दोन करोडचं टेंडर त्याच्या नावानं, ते तीन करोडचं टेंडर त्याच्या नावानं, असे सर्रास धंदे चालू आहे. म्हणजे तिथं कॉम्पिटिशनच उरली नाही आणि हे लहान लोक काही कोर्टापर्यंत जाऊ शकत नाही. असे सर्रास पैसे खाचे धंदे चालू केलेले आहे. ठीक आहे, आणि एकटाच एक दोघंच टेंडर भरणारे, मग काय आहे, बीजेपीचेच पाच लोक ठेकेदार राहते, तेच टेंडर टाकते. टेंडर टाकणारे पाच लोक त्याच्यातले म्हणते हे टेंडर तुले तुले घ्यायचं आहे ना, हां मग तुले घ्यायचं आहे, तू लोवेस्ट टाक, आम्ही हायेस्ट टाकतो. म्हणजे सरकारले कॉम्पिटिशनही दिसते, लोकांना यांना माहितीचा अधिकार टाकला, अरे बापा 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 हा हे टेंडर आले होते लोवेस्ट आले दिलं, असे बी धंदे चालू आहे. पण इथं तर हद झाली, लोवेस्ट देऊन सुद्धा त्याला दिलं नाही. म्हणून मग ते सुप्रीम कोर्टात गेले आणि सुप्रीम कोर्टातून न्याय घेऊन वापस आले. आता महाराष्ट्र शासनानं सुप्रीम कोर्टानं कानपटात हाणल्यावर हे टेंडर प्रक्रिया रद्द केली आणि आता रद्द केल्यामुळे हे नव्यानं टेंडर निघन. म्हणजे सरळ सरळ शासनाचे पैसे जे काही वाचून राहिले होते हे सरळ खाच्या मागं लागले होते, असे धंदे आहे. तुम्हाला का वाटते आता तुम्हीच सांगा, प्रत्येक जिल्ह्यामध्ये असाच ठीक आहे भ्रष्टाचार चालू आहे, जिकडं तिकडं पैसे अलग अलग धंदे आहे पैसे खाचे. सांगीन N G O N G O एक अलग धंदा आहे पैसे खाचा. ठीक आहे, आता सरळ ठीक आहे जेवढेही बीजेपीचे लोक आहे त्यांना आपापल्या एन जी ओ उघडले आहे आणि त्या एन जी ओले मदत कोण करते तर C S R fund direct मंत्री लेटर देते कंपनीले का त्याले सी एस आर फंडची एवढी मदत करा, तो सी एस आरनं लय अलग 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 धंदे करते. ठीक आहे, लय पैसे खाचे धंदे वाढलेले आहे, भ्रष्टाचार करण्याच्या पद्धती बदलवल्या आहे, त्याच्यामुळे भ्रष्टाचार असा उघडपणे या मंत्र्यानं केला असं दिसून पडत नाही. म्हणून ठीक आहे तुम्ही लक्ष द्या बुवा, तुम्ही या देशाचे नागरिक आहे, तुमच्यावर सगळी भिस्त आहे, ह्या देश पोखरून हे साले चालले जाईन, यायचं काही खरं नाही. हे पैसे खाल्ले का हे इंग्लंड अमेरिका तिकडल्या देशात उठून पळते, फ्रान्स इटली जर्मनी, आपला पैसा खाईन आणि गोरगरिबाले इथं मरत राहा लागन. या देशावर बमाड कर्ज करून ठेवला आहे, पंचावन्न लाख करोड कर्ज होतं, दोनशे पंच्याहत्तर लाख करोड कर्ज मोदीनं करून ठेवलं आहे. या महाराष्ट्रावर बी बमाड कर्ज करून ठेवलं आहे. कर्ज करण ठीक आहे, आणि येणाऱ्या सरकारले मग ते भोगा लागन का एवढे पैसे फेडायचे काय ना, आणि हे पैसे दाबून मोकळे होऊन फॉरेनमध्ये चालले जाईल. जसं नीरव मोदी गेला, मेहुल चोक्सी गेला, त्याच्यानंतर तो बेवडा गेला, का नाव आहे त्याचं, किंगफिशर, ठीक आहे, एअरलाईन्सवाला, हे पुरेच्या पुरे ठीक आहे, माल्या विजय माल्या गेला, हे पुरे साले ठीक आहे पैसे घेऊन उठून पाहिले तिथून वाकुल्या दाखवते. हे असेच आमदार खासदार ठीक आहे मंत्री जंत्री पैसे खाईन आणि फॉरेनमध्ये उठून पयन आणि आपल्याला ह्या देश मग सुधारता सुधारणार नाही. पैसे खाचे अलग अलग धंदे यायनं ठीक आहे, निवडलेले आहे. याच्यावर थोडंसं जनता म्हणून उघड्या डोळ्यानं पहा. ठीक आहे, मी बी जे पीचा विरोध फुकट करत नाही. ठीक आहे, माया डोळ्यानं माया अभ्यासात जे जे येते ते मी तुम्हाला सांगतो. ठीक आहे, याच्यावर कोणाला वाटते का कराळे मास्तर खोटा बोलत आहे तर कोण्या कोर्टात मायावर केस टाका, पण लोकांसमोर सत्य आणण्याचं काम मी करतो. मीडिया याच्यावर प्रश्न विचारायला तयार नाही. आली मीडिया ते एका कोणत्यात न्यूज येते, नाही तर मग ठीक आहे, नाही तर मग टी व्हीवर दोन सेकंदाची बातमी दाखवते आणि गायब होते. दिवसभर पुन्हा अशी बातमी येत नाही, दुसऱ्या दिवशीपासून तर विषयच खतम होते. म्हणून अशा बातम्या, अशा न्यूज तुमच्यापर्यंत पोचल्या पाहिजे, ज्या लोकांच्या जनतेचा पैसा लोकांच्या कल्याणासाठी आणि हितासाठी वापरला पाहिजे, एवढंच माझी विनंती आहे. पण इथं आता भ्रष्टाचार करायचे अलग अलग धंदे निर्माण झाल्यामुळे ठीक आहे, तुमच्यावर ठीक आहे उपासमारीची वेळ भविष्यात येऊ शकते. लोकांच्या कल्याणाचा पैसा ह्या मोठ्याल्या कंपनीच्या घशात चालला, कारण तिनं इनडायरेक्टली बी जे पीले ठीक आहे इलेक्ट्रॉल बॉन्डच्या माध्यमातून हजार करोड रुपयाची मदत दिली, तिले तीन हजार करोड रुपये ठीक आहे काढून दिले व्याजासकट. ठीक आहे, तर असे धंदे या देशात चालू आहे. तुम्हाला काय वाटते कमेंट्समध्ये खालतं नक्की सांगा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.